अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. मित्रांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का? झोप लागत असताना अचानक संपूर्ण शरीराला हलका झटका बसतो. जणू आपण कुठल्या तरी खोल दरीत पडतोय आणि घाबरून डोळे उघडतात. त्या क्षणी हृदयाचा ठोका वेगाने धडधडू लागतो, मन गोंधळून जातं आणि आपल्याला प्रश्न पडतो, हे नक्की का होतं? झोप ही फक्त शरीराची विश्रांती नाही, ती आत्म्याचा सूक्ष्म प्रवास असते. आपण गाढ झोपेत जातो तेव्हा चेतना हळूहळू शांत होत जाते आणि आत्मा आपल्या प्रवासासाठी सज्ज होतो. पण कधी कधी स्नायूंना अचानक येणारा झटका जणू शरीर आपल्याला सांगतं, मी अजून इथेच आहे, जागा आहे. पण दत्तभक्तांसाठी यामागे एक वेगळी कहाणी. आपल्या दत्तसंप्रदायात असं मानतात की हा झटका हा फक्त शारीरिक प्रकार नसतो. भक्ताच्या जीवनात गुरूंचं अदृश्य रक्षण असतं. जेव्हा आत्मा झोपेतून बाहेर सूक्ष्म प्रवासाला निघतो तेव्हा काही अदृश्य शक्ती त्याला परत ओढतात, जणू गुरु म्हणतात, अजून वेळ नाही, मी तुझ्यासोबत आहे. हे क्षण खूप सूक्ष्म असतात, पण त्यांचा आध्यात्मिक अर्थ खूप खोल असतो. कधी कधी हे आपल्या रक्षणासाठी घडतं, कधी आपल्या चेतनेला सतर्क करण्यासाठी. पण दत्तभक्तांसाठी यामागे एक वेगळी कहाणी, जुनी कथा आहे. रात्रीचा तो प्रसंग आजही माझ्या मनात जिवंत आहे. गावात सगळीकडे शांतता पसरली होती. फक्त कुत्र्यांचे हलके भुंकणे आणि दूरवरून येणारा पाण्याचा आवाज कानावर पडत होता. मी दिवसभराच्या थकव्यानंतर माझ्या छोट्याशा खोलीत झोपायला गेलो. दिवा विझवून अंगावर चादर ओढली आणि नेहमीप्रमाणे डोळे मिटून गुरूंचं नामस्मरण सुरू केलं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हळूहळू श्वास मंदावला, शरीर विश्रांती घेत होतं आणि मन झोपेच्या आधीच्या त्या गोड प्रवासाला निघालं. पण अचानक जणू कुणीतरी मला जोराने हलवलं, तसं माझ्या शरीराला एक प्रचंड झटका बसला. क्षणभर मला वाटलं मी कुठल्या तरी खोल कड्यावरून खाली पडतोय. घाबरून मी डोळे उघडले, हृदय धडधडू लागलं, कपाळावर घाम आला. मी अंथरुणावर बसलो, श्वास आवरत होतो. हा अनुभव मला नवीन नव्हता. मागच्या काही दिवसांपासून असं होत होतं. पण आज मात्र मनात एक प्रश्न घट्ट बसला, हा झटका नक्की कशाचा संकेत आहे? मी पुन्हा झोपायचा प्रयत्न केला. हळूहळू मी त्या गूढ स्वप्नांच्या जगात प्रवेश करत होतो. माझ्या पायाखाली मऊसर गवत होतं, आजूबाजूला चंद्रप्रकाशात न्हालेलं जंगल होतं. वाऱ्याच्या झुळुकीसोबत पानं हलक्या आवाजात कुजबुजत होती. अचानक मला एका पायवाटेवर एक तेजस्वी वृद्ध पुरुष दिसले. शुभ्र वस्त्र, कपाळावर चंदनाचा टिळा आणि डोळ्यांत अपार शांततेचं तेज. ते मला हसत जवळ बोलावत होते. मी त्यांच्याजवळ गेलो आणि थबकलो. त्यांच्या डोळ्यांत पाहताच मला जाणवलं, हे माझे दत्तगुरूच आहेत. मी भावूक होऊन त्यांच्या चरणी वाकलो. गुरुदेव, मी घाबरलो आहे. झोप लागत असतानाच हा जोराचा झटका का बसतो? मी थरथरत विचारलं. गुरुदेवांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि शांत स्वरात म्हणाले, जेव्हा तू झोपतोस तेव्हा तुझं चेतन मन थोडं थोडं शांत होतं. त्या क्षणी तुझा आत्मा एक सूक्ष्म प्रवास सुरू करतो. पण प्रत्येक प्रवास सुरक्षित नसतो. कधी वेळ येत नाही, कधी मार्ग धोकादायक असतो. अशा वेळी मी तुला परत बोलावतो. तो झटका म्हणजे माझा अदृश्य स्पर्श, माझा इशारा, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. त्यांच्या शब्दांनी माझ्या मनात एक वेगळीच शांतता उतरली. पण त्यांनी हात धरून मला आणखी पुढे नेलं. आम्ही एका जुन्या गावात पोहोचलो. तिथे मी पाहिलं, एक तरुण शेतकरी रात्री झोपताना पुन्हा पुन्हा झटक्याने जागा होत होता. लोक त्याला वेड ठरवत होते, पण तो आपल्या गुरूंच्या नावाने झोपायचा. एके रात्री त्याला असा झटका बसला आणि काही क्षणांत नदीचं पाणी गावात घुसलं. पण त्या इशाऱ्यामुळे तो आणि त्याचं कुटुंब वाचलं. गुरुदेव माझ्याकडे पाहून म्हणाले, अनिरुद्ध, हा झटका कधी कधी तुझं रक्षण करण्यासाठी असतो. विज्ञान त्याला स्नायूंचा आकुंचन म्हणेल, पण श्रद्धा सांगते हा गुरूंचा इशारा आहे. विज्ञान आणि अध्यात्म एकमेकांच्या विरोधात नाहीत, ते एकाच सत्याच्या दोन बाजू आहेत. त्यांचे शब्द ऐकताच माझं मन हलकं झालं. मला वाटलं मी हवेत तरंगतोय. पण अचानक त्यांनी पुन्हा माझा हात घट्ट धरला आणि एका झटक्यात मी माझ्या खोलीत परत आलो. मी डोळे उघडले, बाहेर सकाळची किरणं पडत होती. माझं हृदय स्थिर होतं, चेहऱ्यावर स्मित होतं. त्या दिवसानंतर झोपताना झटका बसला तरी मी घाबरत नाही. मी डोळे मिटून मनाशी म्हणतो, श्री गुरुदेव दत्त, मी तुमच्या छायेत आहे. आणि मग मला जाणवतं, एक अदृश्य हात माझ्या आत्म्याला जपतोय. मित्रांनो, कधी तुम्हालाही असा अनुभव आला तर त्याला केवळ अपघाती मानू नका. तो तुमच्या आत्म्याला दिलेला जागृतीचा इशारा असू शकतो, तुमचं रक्षण करण्यासाठी गुरूंचा अदृश्य स्पर्श असू शकतो. श्रद्धेने गुरुचं नाव घ्या आणि निश्चिंत झोपा, कारण जिथे श्रद्धा आहे तिथे भीतीला जागा नाही. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर ताण, थकवा, चिंता किंवा मोबाईलचा जास्त वापर यामुळेही हा प्रकार होऊ शकतो. पण दत्तभक्तासाठी यात एक खोल आध्यात्मिक संदेश असतो. गुरूंच्या कृपेची सावली सदैव भक्तावर असते. झोपेत आत्मा शरीरापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या क्षणी गुरूंचा अदृश्य स्पर्श आपल्याला परत खेचतो, जणू हलका इशारा, मी आहे तुझ्या पाठीशी, घाबरू नकोस. जर हा अनुभव वारंवार येत असेल तर झोपण्यापूर्वी श्री दत्तगुरूंचे नामस्मरण करा. शांतपणे श्वास घ्या, मन शरीर सैल करा आणि सर्व चिंता गुरुचरणी अर्पण करा. हा झटका वाईट नाही, उलट तो आपल्याला जागरूक ठेवणारा दैवी संदेश आहे की आपण फक्त शरीर नसून चेतना आहोत आणि गुरूंचं संरक्षण आपल्यावर आहे. म्हणून पुढच्या वेळी असा झटका बसला तर घाबरू नका. मनाशी फक्त म्हणा, श्री गुरुदेव दत्त, मी तुमच्या छायेत आहे. मित्रांनो, तुम्हाला असं कधी झालंय का? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हा संदेश मनाला भावला तर व्हिडिओला प्रेमाचा आशीर्वाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील प्रवासात सोबत राहा.